जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ या भरघोस मताधिक्याने विजयी झाल्या आहेत त्यांची त्यांनी विजयाचे श्रेय हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकास कामांना दिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं विकासकाम जनतेने दाखवलेला विश्वास यामुळे मी भरघोस मताधिक्याने निवडून आले अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीच्या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या विजय उमेदवार स्मिता वाघ यांनी दिली आहे खरं म्हणजे तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर आजच्या क्षणापर्यंत आम्ही ही निवडणूक फक्त विकासाच्या जोरावर लढवली होती सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दहा वर्षात केलेला जो काही विकास आहे तो आम्ही जनतेपर्यंत घेऊन गेलेलो होतो आणि मला असं वाटतं आज विकासाचा विजय झालेला आहे हे आज जनतेने सिद्ध करून दिलं विरोधकांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं आम्ही कामावर श्रद्धा ठेवली आमच्या तळागातल्या कार्यकर्त्यांनी आमच्या सन्माननीय नेत्यांनी सन्माननीय गिरीश भाऊ महाजन आमचे सगळे महायुतीचे सगळे मंत्री महोदय आमचे सगळे आमदार कुलाबाऊ अनिलदादा सगळे चिमानवा किशोर आप्पा राजूमामा आमचे मंगेश दादा माझे लहान भाऊ या सगळ्यांनी आणि महाजा मलाधिकाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली होती तळागारापर्यंत विकासाचं काम पोहोचवलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने या विकासाचा आज विजय झालेला आहे आज या माध्यमातनं जनता जनार्दन जो माझ्या विश्वास दाखवला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो विजयाचा श्रेय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेल्या विकासाला आणि कार्यकर्त्याच्या मेहनतीला ने नेत्यांनी ने दाखवलेला विश्वास आला याला मी सगळं श्रेय देईल आणि जनता जेल आमचा आमच्यावर जो विश्वास ठेवून मतदान केलं त्यांना हे श्रेय देईल सिंचनाचे प्रकल्प पहिले पूर्ण करायचे म्हणजे शेतकरी राजा खुश होऊ शकेल शेतकरी राजा जर सुखी झाला तर जनता सुखी होते आणि त्याच माध्यमातून जर उद्योग या ठिकाणी आले तर आमचा युवक या ठिकाणी खुश होऊ शकेल या ठिकाणी उद्योग येऊ शकतील या माध्यमातून मी आगामी काळामध्ये काम करणार आज खरं म्हणजे उदयजी नाहीये त्यांची जातानाची इच्छा होती की मी हा पदापर्यंत पोहोचाव आज एका डोळ्यात अश्रू आहेत एका डोळ्यात दुःख आहे पण आज खऱ्या अर्थाने सन्माननीय गिरीश भाऊंनी आज मला जो काही विश्वास दाखवला हे तिकीट दिलं आणि आज खऱ्या अर्थाने बापू नही श्रद्धांजली त्या माध्यमातून मिळते बापू जरी नव्हते तर माझे सगळे भाऊ आणि माझ्या भा, बहिणी सगळे जनता जनार्दन आमचे सगळे नेते माझ्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे होते म्हणून हा विजय होऊ शकला लोकनायक न्यूज